अ, नमस्कार मित्रांनो, आज आपण एक दुर्मिळ वनस्पती Abutilon ranadei ही बघायला महाबळेश्वर पाचगणीच्या भागात आलेलो आहोत. ही वनस्पती साधारण एकोणीसशे अठराशे चौऱ्याण्णव सालामध्ये शोधली गेलेली, म्हणजेच इंग्रज काळामध्ये बॉटॅनिस्ट आपल्याकडं जे उड्रोई आणि स्टाफ नावाचे बॉटॅनिस्ट बॉटनीचा अभ्यास करत होते, त्यांच्या इथं हर्बॅरियम कीपर नामदेवराव रानडे नावाचे गृहस्थ हे हर्बॅरियम म्हणजे वनस्पती आणून दे देऊन त्यांचं प्रिझर्वेशन काम करत असत. त्यांना ही वनस्पती पहिल्यांदा पश्चिम महाराष्ट्राच्या डोंगरांमध्ये आढळून आली. ही वनस्पती त्यावेळी त्यांनी हर्बॅरियममध्ये कीप करून ठेवल्यामुळं ही वनस्पती आपल्याला आढळली. मधल्या काळामध्ये शंभर वर्ष ही वनस्पती फारशी कुणाला माहीत नव्हती, कुठं सापडती ह्याबद्दल फारसा उल्लेख सापडत नव्हता. ह्याच्याबद्दल अपर्णा वाटवे, आदित्य गडकरी यांनी आयुसीएन रेड डाटाचा अभ्यास केला असता महाराष्ट्रातील फक्त चार जिल्ह्यांमध्ये ही वनस्पती आढळती. अत्यंत दुर्मिळ असणारी वनस्पती मालवेसी नावाच्या फॅमिलीचा मेंबर म्हणजे जास्वंदाच्या कुळातील ही वनस्पती असून ह्याला बदामी बदामी अशी पाने येतात. ह्या पानांच्या आत आतल्या भागामध्ये फुले येतात. अत्यंत दुर्मिळ असणारी वनस्पती, हिचं मराठी नाव सोनघंटा असं नामकरण करण्यात आलं आणि ही वनस्पती आज आपण बघायला आलेलो आहोत. मी आता तुम्हाला ती वनस्पती दाखव. हे बघा, आपण ही जी आता बघत आहोत ही बदामी पानं ही Abutilon ranadeiची आहेत. ह्या वनस्पती कारवीच्या सोबत संलग्न उगवून येतात व ह्याच्यामध्ये कारवीच्या हाईटमध्ये आलेले असताना ह्या पानांच्या आत आतल्या बाजूला लपलेली अशी फुलं आपल्याला बघायला मिळतात. सोनेरी रंगाचं फुल असल्यामुळं सोनघंटा असा ह्याचा उल्लेख केला जातो. अशा पद्धतीनं हे झाडांमध्ये लपलेलं आपल्याला बघायला मिळतं. अशी ही फुलं आलेली आहेत, फार सुंदर फुलं आहेत. इथे आपल्याला एक प्लांट आढळून आले. ह्याच्यामध्ये अत्यंत देखणी थोड्याशा रंगामध्ये फरक असलेली फुलं आपल्याला बघायला मिळतात. ही अशी फुलं साधारण पाकळ्या पूर्णपणे सोनेरी रंगामध्ये, नंतर थोडासा जांभळट निळसर रंग, अत्यंत देखणी अशी फुलं ही आपल्या सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये आढळून येतात. अत्यंत दुर्मिळ असणारी वनस्पती, हिचं जतन होणं फार आवश्यक आहे. धन्यवाद.